Hello, I am Doctor Satish Pattanshetti. I am a robotic and bariatric surgeon at Jupiter Hospital, Pune. आज आपण वजन कमी करण्याबद्दल बोलू, but non surgical method of weight loss ह्यावरती बोलू आपण, कारण बरेचसे पेशंटना सर्जरीची गरज भासत नसते, सर्जरीची गरज नसते. त्याच्यामुळे आपण non surgical treatment of obesity काय आहे ह्याच्यावरती आपण चर्चा करू. Main thing about non surgical treatment of obesity असं असतं की diet and exercise forms the base of all weight loss journeys. Have to have a diet control. Weight loss is eighty percent diet control, twenty percent exercise. So आमच्याकडे न्यूट्रिशनिस्ट जे आहेत ते तुम्हाला प्रॉपर तुमच्या किचननुसार कस्टमाइज करून तुमचं डाएट चार्ट बनवतील. तुम्हाला जे खायला आवडतं, तुम्हाला जे कामाच्या नुसार जे सोयीचं पडेल, जे तुम्हाला प्रॉपर न्यूट्रिशियस व्हॅल्यू पण देईल असं डाएट चार्ट तुम्हाला देतील आणि ते डाएट चार्ट फॉलो करायला पाहिजे. प्लस एक एक्सरसाइज शेड्यूल पण आमचे फिजिओथेरपिस्ट देतात. हे सगळं दोन्ही फॉलो करून आपण आधी प्रयत्न करायला पाहिजे. हे फॉलो केल्यानंतरही काही जणांचं थोडंसं वेट लॉस होतो, पण त्याच्यानंतर एक परत प्लॅटू येतो की त्याच्यानंतर त्यांचा वेट लॉस होत नाही. अशा पेशंटमध्ये आपण एक नवीन टेक्नॉलॉजी आलेला आहे ज्याला आपण Allurion weight loss balloon हा एक नाव आहे. Allurion balloon म्हणजे कॅप्सूल बलून असतो. म्हणजे काय, एक छोटा कॅप्सूल असतो, तो छोटा कॅप्सूल मध्ये तो बलून फोल्ड करून आत ठेवलेला असतो आणि त्याला एक वायर असते. हे जे काय बलून असतं ते फक्त ओपीडी बेसिसवरती आपण करतो. हे काय बलून असं कॅप्सूल सारखं असतं आणि ते कॅप्सूल फक्त गिळायची असते. ती कॅप्सूल गिळल्यानंतर छोट्याशा एक दोन तीन घोट पाण्याबरोबर पाणी बरोबर ते कॅप्सूल गिळल्यानंतर ते कॅप्सूल आपण आधी कन्फर्म करतो की आत ते पोटात आहे की नाही, आणि ते आत पोटात गेल्यानंतर आपण जे काय त्याला वायर असते त्याच्याने आपण त्याला पाणी भरतो. ते पाणी एक साडेपाचशे सीसी पाणी भरतो. त्याच्यामुळे हे जे काही कॅप्सूल असतो ते हळूहळू फुग्यामध्ये म्हणजे बलूनमध्ये रूपांतर होतं आणि ऑलमोस्ट अर्ध पोट हे आधीच भरून टाकतं. आणि ते जे काही एकदा आपण कन्फर्म केलं एक्सरेद्वारे की ते बलून हे पूर्ण व्यवस्थित फुगलेलं आहे, तरी आपण हे वायर ओढून काढून टाकतो आणि ते बलून आत पोटामध्येच राहतं. अशा प्रकारे ज्यावेळी हे बलून आत पोटामध्ये राहतं त्यावेळी it occupies almost half the space. म्हणजे आधीच जठर म्हणजे आधीच पोट जे आहे त्याचं space, half the space is occupied by this balloon. त्याच्यामुळे पेशंटला कमी जेवण जातं, कारण तुमचं पोट आधीच अर्ध भरलेलं आहे, त्यामुळे तुमचं जेवण कमी जातं, म्हणजे कॅलरी रिस्ट्रिक्शन होतं. Plus because this balloon is there in the stomach, कारण हे बलून स्टमकमध्ये आहे, त्याचं एम्प्टिंग, गॅस्ट्रिक एम्प्टिंग टाइम पण वाढून जातो. म्हणजे त्याचं जे काही मोकळं होतं ते पण normal gastric emptying time is दोन ते तीन तास, म्हणजे नॉर्मल आपल्याला दोन ते तीन तासानंतर भूक लागली पाहिजे.
तर हे बलून असल्यामुळे, फॉरेन बॉडी असल्यामुळे गॅस्ट्रिक इम्प्रूव्ह होत इन्क्रीज होतो आणि तुमचं भूक लागण्याची क्षमता हे दोन तीन तास नाही तर पाच ते सहा तासावरती जाते. त्यामुळं तुमचं खाणं पण कमी होतं आणि भूक पण कमी लागते आणि अशामुळे तुमचं हळूहळू वजन कमी होतं. त्याच्यामध्ये जवळजवळ तीन ते चार महिन्यात तुमचं वीस ते पंचवीस किलो वजन नक्कीच कमी होऊन जातं, कारण तुम्ही डाएट पण फॉलो करता, माइल्ड एक्सरसाइज पण करता आणि आधीच हे बलून असल्यामुळे तुमचं जेवण पण कमी जातं आणि भूक पण कमी लागते. अशा प्रकारे तुमचं वजन कमी होणार आणि वजन कमी झाल्यामुळे you feel much more lighter. तुमचे जे काही डायबिटीज, ब्लड प्रेशर, गुडघेदुखी हे जे काही आजार असतात हे सगळे हळूहळू कमी होऊन जातात. तुम्हाला डायबिटीजवरचे जे काही औषध लागतात ते कमी होऊन जातात आणि you will live a much better weight loss life than a obese patient. ना ह्या Allurion balloon किंवा कॅप्सूल बलूनमध्ये तुम्हाला एंडोस्कोपीची गरज नसते, तुम्हाला सर्जरीची गरज नाहीये, तुम्हाला ऍडमिशनची गरज नाही, कारण ते ओपीडी प्रोसिजर आहे. प्लस ते ओपीडी प्रोसिजरमध्ये असल्यामुळे तुम्ही सेम डे लगेच एका तासात घरी जाऊ शकता. So there is no endoscopy, there is no surgery, there is no anaesthesia and there is no admission. हे काही लागत नाही. ओपीडी बेसिसवरती तुम्ही आला, एका तासात लगेच घरी जाता, तुम्हाला काही त्रास होत नाही. So Allurion balloon is very useful for weight loss. त्यामुळे कुणालाही Allurion balloon करून घ्यायचं असेल तर please contact us, please comment on the inbox below and connect with us and we shall help you out with the weight loss journey for you. Thank you.